नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं असलं तरी मंत्रिमंडळाचा तिढा अजून सुटलेला नाही. तिन्ही पक्षात मंत्रिपदावरून रस्सीखेच सुरू आहे. यात एकनाथ शिंदे गटाची कोंडी होताना दिसत आहे. गृह खातं न मिळाल्याने एकनाथ शिंदे आधीच नाराज असल्याची चर्चा आहे. आता त्यांच्या हातून महसूल खातं देखील जाण्याची शक्यता वर्तवली जाते. अशी एकूण स्थिती असताना शिंदे गटाची धाकधूक वाढली आहे. निकाल विरोधात गेला तर शिंदे गटाचा एक खासदार कमी होण्याची शक्यता आहे. कारण आज मुंबई उत्तर पश्चिमचे खासदार रवींद्र वायकर यांच्याबाबतचा उच्च न्यायालयाचा निर्णय येण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत मुंबई उत्तर पश्चिमच्या निकालात गोंधळ बघायला मिळाला होता. सुरुवातीला अमोल कीर्तीकर यांचा एकमतांनी विजय झाल्याची बातमी समोर आली होती. पण त्यानंतर शिंदे गटाच्या रवींद्र वायकर यांना अठ्ठेचाळीस मतांनी ठाकरे गटाच्या अमोल कीर्तीकर यांचा पराभव केल्याचं सांगण्यात आलं. यानंतर कीर्तीकरांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्यांनी रवींद्र वायकर यांच्या निकालाला आव्हान दिले होतं. मतमोजणीत गडबड झाल्याचा आरोप कीर्तीकरांनी रवींद्र वायकरांची खासदारकी रद्द करण्याची मागणी केली होती. आता या याचिकेवरील युक्तिवाद पूर्ण झाला असून न्यायालयाने निकाल राखून ठेवला आहे. याबाबतचा निकाल न्यायालयाकडून दिला जाऊ शकतो. यामुळे शिंदे गटासह रवींद्र वायकर यांची धाकधूक वाढली आहे. न्यायालय काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. कोणत्याही क्षणी याबाबतचा निर्णय लागू शकतो. ईव्हीएम मतमोजणीत अमोल कीर्तीकर एकमताने रवींद्र वायकर यांच्या पुढे होते. मात्र बॅलेट मतांच्या मतमोजणीत रवींद्र वायकर एकोणपन्नास मतांनी पुढे गेले. यामुळे कीर्तीकरांचा अठ्ठेचाळीस मतांनी पराभव झाल्याचं सांगण्यात आलं. यावेळी निवडणूक अधिकाऱ्यांनी काही बॅलेट मतं बादही ठरवली होती. त्यामुळे संशय निर्माण होऊन हे प्रकरण कोर्टात गेलं. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.